गाईज, आपल्याकडे आहे AF 400 नावाची टॅबलेट. या टॅबलेटचं ब्रँड नेम AF 400. यात कंटेंट आहे फ्लुकोनॅझोल 400 mg. हे सिस्टोपिक कंपनीने बनवलेला हा प्रोडक्ट आहे. या प्रोडक्टचा यूज केला जातो फंगल इन्फेक्शन कमी करण्यासाठी केला जातो. जसे की आपल्या याच्यावर वेगवेगळे डाग, वेगवेगळ्या प्रकारचे जे खाज वगैरे सुटती, त्याच्यासाठी या गोळीचा उपयोग केला जातो. तर याचा डोस आहे दिवसातून एकदा ही टॅबलेट आपल्याला घेणे गरजेचं असतं. याच्यापेक्षा जास्त आपण घेऊ शकत नाही, कारण ती स्ट्रॉंग म्हणजे 400 mg त्यात पॉवर आहे, म्हणजे ती स्ट्रॉंगच गोळी झाली. या नावाचं ब्रँड सिस्टोपिक कंपनीने बनवलेलं आहे. हीच कंपनी दिल्लीमध्ये स्थित आहे. या कंपनीचं तिथून मॅन्युफॅक्चरिंग AF 400 वगैरे असे बऱ्याच प्रकारचे, AF 150 असे बरेच प्रकारचे औषधांचं मॅन्युफॅक्चरिंग तिथून केलं जातं. फ्लुकोनॅझोलमध्ये बरेच प्रकार येतात, जसे की बरेच वेगवेगळ्या कंपन्यांचे अजून ब्रँड आहेत, जसे की फॉर्कन 400, फ्लुमेट 400, फ्लुका 400 400 ब्रँड आहेत. पण त्या ब्रँडमध्ये कंटेंट आहे म्हणजे ते म्हणजे फ्लुकोनॅझोल. फ्लुकोनॅझोलचा यूज हे खाज वगैरे घालवण्यासाठी केला जातो. टॅबलेट आपण विदाऊट प्रिस्क्रिप्शन घेऊ शकत नाही, कारण ही शेड्यूल एचमध्ये आलेल्या टॅबलेट आपल्याला डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय देता येत नाहीत. त्यामुळे ही टॅबलेट आपण स्वतःहून जाऊन विदाऊट प्रिस्क्रिप्शन घेऊ शकत नाही. त्यामुळं हे विदाऊट प्रिस्क्रिप्शन घेणं टाळावं लोकांनी आणि अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मग ही टॅबलेट घ्यावी. याचा डोस असतो दिवसातून एकदा जेवणानंतर ही टॅबलेट घ्यावी लागते.